मंडळी, आज आपण कॉर्नफ्लॉवर, मैदा, ब्रेडक्रम्स न वापरता कटलेट बनवणार आहोत, तेही कुरकुरीत आणि कमी तेलकट. इथे आपण 2 बटाटे शिजवून घेतलेले आहेत. पाव किलो इथे लाल भोपळा आहे, तोही आपण शिजवून घेतलेला आहे. इथे आपण फ्रेश कोथिंबीर घेतलेले अर्धी वाटी, 1 वाटी पोहे घेतलेले आहेत आणि अर्धा वाटी कांदा घेतलेला आहे. आता आपण लसूण आणि अद्रक मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. भरपूर लसूण घ्यायचा आहे आणि अर्धा इंच आलं घ्यायचं आहे. इथे बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. लाल भोपळा या पद्धतीने साल काढून आपल्याला घ्यायचा आहे. कुकरमध्ये मी ही शिजवून घेतलेला आहे एकत्रित लाल भोपळा आणि बटाटे, त्यामुळे याची साल पटकन निघते. आपल्याला हे असे बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला सर्व मसाले चांगले मिक्स करता येतील. मसाले आपण बाहेरचा एकही वापरणार नाही, घरचाच मसाला यामध्ये वापरायचा आहे. हे लाल भोपळ्याचे कटलेट पचायला हलके जातात आणि चवसुद्धा उत्कृष्ट येते. इथे आपण हे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. एकदम पेस्ट नाही करायची, जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. हे आता यामध्ये मिक्स करूया. तुम्ही या अगोदर असे कटलेटची रेसिपी पाहिली आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. आता आपण इथे हे कच्चेच पोहे घेतलेले आहेत. पोहे आपण असे बारीक वाटून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपला बारीक रवा असतो तसे हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे आपण यामध्ये मिक्स करूया. पोहे यासाठी वापरायचे, इथे कटलेट बिलकुल चिरत नाहीत आणि कटलेट आपले मऊ होतात. इथे आपण कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर, खूप फ्रेश कोथिंबीर टाकायची, त्यामुळे चव चांगली येते. लाल तिखट घेतलेला आहे. इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 2 चमचा. इथे तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. धना पावडर अर्धा चमचा. इथे मी मिरी पावडर घेतलेली आहे अर्धा चमच. पूर्ण ऑप्शनल आहे, पण थंडीचे दिवस आहेत, थोडा मिरा शरीराला चांगला असतो म्हणून इथे टाकलेला आहे. त्यानंतर धने मी भाजून मिक्सरला बारीक वाटून त्याची पावडर करून ठेवलेली आहे, ती इथे धने आणि जिऱ्याची पावडर यामध्ये मिक्स केलेली आहे.
आता हे मसाले हाताने आपण चांगले मिक्स करून घेऊया, म्हणजे कटलेटला चव खूप छान येते. तुम्हाला इथे हवे असल्यास इथे लिंबूसुद्धा वापरू शकता, पण इथे लाल भोपळ्याचे ओरिजिनल चव आणि कोथिंबीरची चव यामुळे हे कटलेट छानच होतात. त्यामुळे बाहेरून कोणताही वेगळा स्वाद यामध्ये टाकायची गरज नाही. हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याचे जोपर्यंत गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला या चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे कोटिंग करून घ्यायचं आहे. कोटिंगसाठी आपण इथे मसाला बनवूया. इथे आपण बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये लाल तिखट टाकलेला आहे 2 चमचे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्यानंतर इथे आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे, अगदी चुटकीभर. हळद टाकायची आहे. हळदमुळे इथे कलर छान येतो आणि आपले कटलेट चवीला सुद्धा चांगले येतात. इथे आपण जिरा पावडर टाकलेले आहे. हे सर्व सुका मसाला आपण मिक्स करून घेऊया. यामुळे कटलेट वरून क्रंची होतात आणि चव चांगली लागते. इथे आपण ही या पद्धतीने भोपळ्याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही कटलेट कोणत्या शेपमध्ये बनवणार आहेत त्यानुसार इथे आकार देऊ शकता. मी इतपत याची जाडी केलेली आहे, जास्त पातळही नाही आणि जाडही नाही. आता आपण हे हातावरती असं गोल गोल करून टिक्कीचा आकार द्यायचा आहे. aloo tikki बनवतो तसं त्या पद्धतीने. आता हे ह्यामध्ये चांगलं कोट करून घ्यायचं आहे. रवा सगळीकडे चांगला लावून घ्यायचा, म्हणजे हे कटलेट क्रंची होतात. तुम्हाला हवे तर तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करून नंतर रव्यामध्ये टाकू शकता, पण इथे चांगला ओलावा आहे त्यामुळे हे चांगलं चिटकतं आणि तेलसुद्धा जास्त घेत नाहीत, क्रंची बनतात या पद्धतीने. आता इथे या पॅनमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल अगदी कमी टाकायचं आहे. तुम्ही इथे हे तळूनसुद्धा घेऊ शकता, पण आज आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. थंड झाले तरीसुद्धा याची चव बदलत नाही. आता आपल्याला गॅस मीडियम हीटवरती ठेवायचा आहे आणि असं चमच्याच्या आणि उलटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे दोन्ही साईडून छान भाजून घ्यायचं आहे. रव्याचा कलर चेंज झाला की समजतं आपलं कटलेट चांगले भाजलेले आहेत.
गॅस मिडियम हीटवरती ठेवून खमंग कुरकुरीत असे हे कटलेट भाजायचे आहे. गॅसची हीट तुम्ही जास्त केली, जर गॅस वाढवला तर काय होतं, कटलेट वरून करपतात आणि आतपर्यंत ते चांगले भाजले जात नाहीत. म्हणून गॅस मिडियम हीटवरतीच ठेवून आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला झूम करून दाखवते किती छान आपले कटलेट भाजलेले आहेत. पहा किती क्रंची दिसत आहे. जोपर्यंत कटलेट असे दिसत नाही तोपर्यंत पॅनमधून काढायचे नाहीत. आता ही आपण 2 ते 3 वेळा आलटून पालटून दोन्ही साईडून भाजून घेतलेले आहेत. आता या डिशमध्ये आपल्याला हे काढायचे आहेत. अशा 2 बॅचमध्ये मी हे कटलेट भाजून घेतलेले आहेत. हे कटलेट तुम्ही सॉसबरोबर किंवा पुदिना कोथिंबीरची हिरवी चटणीबरोबर खाऊ शकता. याआधी तुम्ही अशी व्हिडिओ रेसिपी पाहिली आहे का यूट्यूबवर? कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. तर मग ही खमंग गरम गरम कटलेट तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटू पौष्टिक आणि हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.